नमस्कार, आपल्या सर्वांचे आवडते यूट्यूब चॅनल म्हणजेच Active Anganwadi या यूट्यूब चॅनलला मी अनिता गरड आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत करते. माझ्या सर्व आंगणवाडी सेविका मदतनीस आणि मिनी अंगणवाडी सेविका भगिनींनो, आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की आज आपला संपाचा 45वा दिवस आहे आणि जे गुणरत्न सदावर्ते आहेत त्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये आंगणवाडी सेविका मदतनीस आणि मिनी अंगणवाडी सेविका यांच्या संदर्भात यांच्या विरोधात याचिका दाखल केलेली आहे. काय आहे याचिका हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. प्रसारमाध्यमाशी बोलताना ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते असे म्हणाले की अंगणवाडी कर्मचाऱ्याच्या संपामुळे 58 लाख बालके आहारापासून वंचित आहेत. त्याचप्रमाणे 58 लाख बालकांचे पूर्वप्राथमिक शिक्षण थांबलेले आहे. तिसरे आणि अत्यंत महत्त्वाचे म्हणजे 78,000 बालके कुपोषणाच्या विळख्यात सापडलेली आहेत. आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की 45 दिवस झाले अंगणवाड्या बंद आहेत. आपण सर्वजण अख्खा महाराष्ट्र संपामध्ये सामील झालेला आहे आणि आंगणवाडी सेविका यांच्याशिवाय ग्रेडेशन म्हणजेच वजन, उंची व वयानुसार ग्रेडेशन श्रेण्या फक्त आंगणवाडी सेविका काढू शकते. आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की नोव्हेंबर महिन्याच्या अहवाल मीटिंगवर आपण बहिष्कार घातलेला आहे. त्यापूर्वीच जे सरकारी ॲप आहे पोषण ट्रॅकर, त्यामध्ये माहिती भरणं सर्वांनी बंद केलेले आहे. मग 78,000 बालकाचे कुपोषण झाले हा आकडा ॲडव्होकेट सदावर्तेकडनं आला कुठून, हा मोठा प्रश्न आहे. महाराष्ट्रामध्ये अंगणवाडी कर्मचारी जर एवढा महत्त्वाचा घटक आहे की ज्यामुळे 58 लाख बालकाचे पूर्वप्राथमिक शिक्षण थांबले व 78,000 बालके कुपोषित झाली. आज 45 दिवस झाले अंगणवाडी कर्मचारी संपावर आहेत. त्याचप्रमाणे अख्ख्या महाराष्ट्रातून एकाही भगिनीने वजन, उंची व ग्रेडेशनची माहिती दिलेली नाही. त्याचप्रमाणे जो सरकारी ॲप्लिकेशन आहे पोषण ट्रॅकर, त्यावर माहिती अपलोड केलेली नाही, ऑनलाईन माहिती भरलेली नाही. तर हा 78,000 कुपोषणाचा आकडा आला कुठून, हा मोठा गंभीर प्रश्न आहे. कारण की आपल्याला सर्वांनाच माहिती आहे नोव्हेंबर महिन्याच्या अहवाल बैठकीवर आपण सर्वांनी बहिष्कार घातला होता. त्याच्या अगोदरपासून 10 दिवसांनी पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर ऑनलाईन माहिती भरणे सर्व महाराष्ट्रातील अंगणवाडी सेविका मदतनीसने बंद केले होते. तरीसुद्धा 78,000 बालके कुपोषित झाल्याचा आकडा ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी आणला कुठून, हा मोठा प्रश्न सर्वांसमोर उपस्थित झालेला आहे.
अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा संप मोडीत काढण्याचा हा सरकारचा नवीन प्रयत्न आहे, नवीन धोरण आहे, सरकारचे एक नवीन षडयंत्र आहे. परंतु आम्ही आता याला कुठल्याही सरकारच्या षडयंत्राला बळी पडणार नाहीत, घाबरणार नाहीत. आमचा हा संप कायदेशीररित्या आणि शांततेच्या मार्गाने चालू आहे. या उलट ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्तेने जर सुप्रीम कोर्टामध्ये अशी याचिका टाकली असती की आंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या मागण्या योग्य आहेत, त्यांच्या मागण्या लवकरात लवकर तुम्ही मंजूर करा आणि अंगणवाडीची सेवा पूर्ववत सुरळीत सुरू करा, कारण त्यामुळे जे अंगणवाडीमुळे 3 ते 6 वर्षे वयोगटातील बालकांचे नुकसान होत आहे, गरोदर स्तनदा मातेला पूरक पोषण आहार मिळत नाही, त्याचप्रमाणे छोटे छोटे जे बालके आहेत त्यांनासुद्धा आहार मिळत नाही, त्यांचे कुपोषणाचे प्रमाण वाढत आहे, त्यामुळे त्यांच्या मागण्या रास्त आहेत. तुम्ही लवकरात लवकर त्या मान्य करा आणि त्यांना लेखी आश्वासन देऊन संप मागे घेण्यास सांगा, तर आम्हाला त्यांचा अभिमान वाटला असता. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून इथेच थांबूया. व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मनात काही शंका असतील तर कमेंट करा, चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.